राम राम मंडळी. अहो नाही नाही म्हणता म्हणता चांगली चांगली मातबर बैल आपल्या भागातली तिकडे बीडला पोचले ते आणि आटी आणि तटीच्या लढती देत गटपास करायला लागले ते. म्हणजे एक नाही दोन नाही अशी म्हणता म्हणता bakasur झाला, गोडचा sarja झाला आणि आता नुकतंच chikya आणि pakharya म्हणजे जरेकरांचा pakharya आणि या वर्षाची आदतची विक्रमी खरेदी chikya ती जोडी एकत्र पळाली आणि जबराट पळ दाखवत अगदी सुट्टा निकाल घेतला म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे त्याच्या शेजारची जी गाडी होती ती तेवढी ताकदीनं त्यांच्यासोबत आलेली निकाल घ्यायला, पण ह्यांनी शेवटच्या क्षणाला जो टाप टाकला ना, लेका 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 एक नंबर टाप टाकला आणि chikya आणि जरीच्या पाखऱ्यानं वर्चस्व गाजवत गटपास केला आणि सेमीसाठी पात्रता मिळवली. म्हणजे ह्याच्या आधी द्वारणीचा हरण्यानं पण आणि रायफलनं पण पा पात्रता मिळवली सेमीसाठी. bakasur आणि sarja तर आपल्याला माहीतच आहे. म्हणजे अशी चांगली चांगली बैल आहे ती अगदी निकाल घेत पुढे पुढे सरकायला लागली ती. म्हणजे नक्कीच पुन्हा एकदा ज्या सेमीच्या लढती होणार आहेत त्यात आपल्याकडची जास्त बैलं दिसणार आहे ती. म्हणजे खऱ्या अर्थानं पश्चिम महाराष्ट्रातल्या बैलगाडा शर्यतीमधली मातब्बर बैलं जी आहे ती त्या भागात जाऊन सुद्धा धुमाकूळ घालते, त्याचं एक समाधान वाटतं. या bakasur आणि सर्जाची गाडी पण चांगली पळाली. आता जरीच्या पाखरेची आणि चिक्याची गाडी पण तेवढ्याच ताकदीनं पळाली. रायपण आली दोरलीचा हरण्याची गाडी पण जबराट पळाली खऱ्या अर्थानं. चंद्रची पण गाडी चांगली पळाली. अशी एक एक नाही आणि एक चांगली चांगली गाडी आता पळते. आता थोड्या वेळात बब्या आणि लखनची गाडी पण पळेल. तुम्हाला कसं वाटलं chikya आणि पाखऱ्याची गाडी कशी पळाली? म्हणजे तुम्ही बघा अगदी जबरदस्त लढत दिली ती, शेजारच्या गाडीला पण चांगल्या तेवढ्याच ताकदीने लढत दिली. नक्कीच chikya आणि pakharya आजच्या तारखेला म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील उगवते सितारे आहेत असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. चालतंय तर राम राम.